मंडळी व्यवस्थित ना, मजेत ना एकदम, तो मजेतच राहावा. आणि आज माझ्या घराला माझ्या घरी या. आज माझा वाढदिवस आहे, सर्वांना आमंत्रण आहे, सर्वांनी बर्थडेला यायचं, नक्की यायचं. मी तुमची वाट पाहत आहे. केक कापायचा ठेवलाय तुमच्यासाठी, लवकरच लवकर या सर्वांनी.
हाय मित्रांनो, नमस्कार. कशा आहेत, मजेत आहात ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पप्पा बोलल्याप्रमाणे आज वडिलांच्या पप्पांचा वाढदिवस आहे, तर नक्की या, आवर्जून या. तर इथे चालू आहे असा टाइमपास चालू आहे, पण चित्र काढतायत. बघूया कसे कसे ड्रॉइंग काढले. माझे काढून झाले, तर बघा माझे ड्रॉइंग्स पहिले दाखवू का यांची दाखवूयात?
वेशभूषा आहे, वेशभूषा स्पर्धा आहे.
पहिले सार्थकचे दाखवा. चला
ए नाही यार, नाही,
ते पण तसंच असतं, मी तुला बोलतोय.
दाखव दाखव दाखव, अशी दाखव.
नंतर नंतर झाल्यानंतर. टान.
सार्थक काढताय ड्रॉइंग आणि ही
आणि ही माझी ड्रॉइंग.
काय पण खोटा डे
हा.
इतो हे तीर्थाचा रेनबो बघा आणि फ्लॅग पण लावलाय तिने.
हे आमची चिमुकली चिमणी ताई, तिचं नाव दे चिमणी. ही आमची चिमणी.
आणि इकडून आर्याने ड्रॉइंग बनवले, आर्यन पण फ्लॅग लावलाय सेम. आणि हा यश आता आलाय, <laughs> आयुषचा आहे.
ए कॉपी कॅट.
ओके, आयुषचा हाऊस
छोटं नाही काय
का असं का?
एंट्री. आणि इकडे बघा, ही माझी ड्रॉइंग आहे, मस्त आहे ना?
हे बघून दाखव.
कमेंट करून सांगा, नक्की कमेंट करून सांगा. दीदी नाव लपवलंय कारण की थोडं एसच्या पुढे एच लागलाय.
सरळ पकडा.
दाखवतो की
नको ना, माझ्या भावाचं नाव
तेजस तसंच सेम ड्रॉइंग.
आठवण येते.
तेजस.
चल. आणि एक ड्रॉइंग अजून कुठे आहे?
ए ए चला ना.
अजून एक माझी ड्रॉइंग,
हा,
अजून एक.
तुमची ड्रॉइंग इकडे आहे.
आणि ही सेकंड ड्रॉइंग कशी वाटली नक्की सांगा. हे बघा, नाही अगं नाही, मंदिर आहे.
यांनी माझं घर बनवलंय ना भाऊ.
फ्लॅग बघा वरती बघा.
ए कॉपी कॅट, वापस माझा कॉपी केलास.
हे असं वाटतं हे दोन डोळे आणि जीभ एवढी मोठी आहे सार्थक.
आणि ही
ना दीदी, खरं सांग, हे दोन डोळे वाटतात आणि जीभ वाटते ना दीदी.
सार्थकची सीडी बघा.
अरे सीडी नाही आहे यार, पाचवे आहे.
तर लवकर लवकर कंप्लीट करा
अरे
पाचवे काय बोलतोस?
ड्रॉइंग.
पाचवे.
आहे तेच बोलणार ना.
लवकर लवकर कंप्लीट करा आपल्याला लवकर.
ह्यांच्या क्लासला लगेच गप करू शकतो.
गिफ्ट आणलंस की नाही?
तिथू मस्त मस्त आहे माझ्या बर्थडेला बघ, दोन्ही पण मस्त आहे, दोन्ही पण
थोबडा थोबडावर मारल त्याच्या.
की नाही?
तो काय दीदीने आणला तोच काय माझा गिफ्ट, माझेच पैसे लागते.
हे सार्थक, हिला धार काढ जरा, धार काढ हिला, धार काढ, धार
हा मामा, हा चाक काढू. अच्छा धार,
चाक काय?
चाक काढते.
ए, दे. धार कुठे काढतोस?
लाकडावरती धार काढतोय.
जा.
Happy birthday to you, happy birthday,
Birthday, happy birthday, happy birthday to झाला.
happy birthday,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy मामा, happy birthday to you.
happy happy birthday dear मामा, happy बाबा बोल.
हॅपी बर्थडे बाबा पण बोला. हॅपी
बर्थडे बाबा.
ही आवरी आली बाजूला, पहिलीच आवरी आली बाजूला, माहिती या आवरा आलं बाजूला.
आवडी नाही मोठे आले.
मामा मामा भरवते नाही तर मग घ्या.
मी घेतो, नको नको दे, खातो मी,
हा
मामा हे घ्या.
दे.
हे काय सिगरेट?
आया, हे बाबू काय देतोय?
नली देतोय.
अरे गिफ्ट कुठे आहे?
केक खा पहिला.
तू आणलंस की नाही गिफ्ट?
माझ्याकडून मामाला गिफ्ट, मामा गिफ्ट माझ्याकडून.
तू माझा मोबाईल मी शॉर्ट व्हिडिओ बनवते.
पण कसा नाही वाढत.
आईला बाबा बरा बोला.
नाही तो नको मला.
चांगला. मी एवढूसा जरी खाल्ला तरी माझा 1 किलो वाढतो.
गिफ्ट पण घ्यायचं ना लगेच.
त्याची वाटी कुठे आहे रे? त्याची वाटी दे.
हाय केलं धुवायला पाहिजे.
दे असं त्याच्यात केक काढून आण ना.
काय
बघ केक खराब होईल, पाण्याचा खराब होईल.
कशाला आहे? तर मित्रांनो केक वगैरे कापून झाला आहे. हे बघा 2 केक. तर तिथून एक काय ते बनवलं आहे बाबां पप्पांसाठी.
कॉफी केक आहे.
हा दे त्यांना.
केक पूर्ण टाकू ना.
हा
पूर्ण टाक. मग टेस्टला एवढा खास नाही. दीदी कुठे गेली?
टाईट टाईट.
काय
दे,
ए तिथू केक नको.
त्याच्यावर हात लागेल बाबा. हा का ना तुझ्या पैसे का तूच खाताय सर्व.
हा कॉफीवाला आवडला सर्वांना.
काय रे, घ्या ना, काय होते ह्याला का?
त्याला नुसतं स्प्रिंकल स्प्रिंकल आहे.
काय बाई, इथे आणलेला असता तर तो तो खाल्लेला असता ना.
मारो ना थोबड्यावर तू पिवला केक. मला चॉकलेट पिवला मस्त मला आवडतो. पण तो तुझ्यासाठी
या हर्षूला दिला का नाही? लवकर खाल्ला.
तू खाल्लास केक?
हर्षदाचा बर्थडे होतोय, त्याला काय द्यायचा?
कोण हर्षू?
हर्षू
कोण हर्षू?
चंद्रकांताचा पोरगा.
झाला.
कधी?
कोणाचा कोणाचा?
बापरे, गिफ्ट
हा बघा, हा माझ्याकडून गिफ्ट आहे येल्लोचा.
आता ही दोघांना एक एक उचलतील ना लगेच.
फुलं झाला.
ड्रॉइंग कुठे आहेत? ड्रॉइंग, अरे यार ड्रॉइंग द्यायची होती वहिनी, ड्रॉइंग
मी नाही उचलली ड्रॉइंग, तिथं ठेवलेली, कुणी उचलला?
दोन्हीच आहे का एकच आहे? अच्छा, thank you thank you thank you.
त्याच्यात टाकले काय?
हा,
असं चुरगेला चुरगेला टाकला.
हॅपी बर्थडे बाबा,
शिवण खाली बसा ना, असं काय करता?
अरे हे द्या.
उघडा.
हॅपी बर्थडे बाबा.
हॅलो, हा
कोणाला गिफ्ट द्यायचीच नाही.
द्या द्या द्या,
हा
आज कोणच नाही मागत. त्या दिवशी सगळे द्यायला घुसत होते.
दाखवा पुढचा, आतला आतला
हा
हा या तुम्ही पण
असा सगळ्यांनी उचला, सर्वच उचला, असे सगळ्यांनी हात लावा.
हा,
या
याच्यात रिअल गिफ्ट.
ये ये इथे घाल.
अरे असं लाव, अरे असं लाव.
कॅमेरा काय बघतो तिकडे जा, काय नाही दिसत बघ.
ए या शिकवण हात लावा. या वहिनी, या दीदी, या सार्थक.
व्हॉट्सअप बाजूला
ए सार्थक,
हॅलो, सार्थक गिफ्ट द्यायचे आहेत या.
चल
चला या.
अरे मी कुठे दिसतो कॅमेरा?
दिसताय दिसताय दिसताय.
बर्थडेवाला गायब झाला.
अरे बाबू,
स्पायडरमॅन. अरे झाला ना यार.
झाला ना, तुम्ही घ्या.
ठेवा.
झाला.
आता का
झाला.
मामा माझ्याकडून हेल्मेट तुम्हाला सेफ्टीसाठी, चालवताना गाडी.
आवाज येतो तू. आवाज येतो, काय करतोय?
अहो घाला हो, माझ्याकडून आहे.
का तो कॅमेरा घालतोय भाव्या.
ओ हो, आज कुछ अलग सुनने को मिला.
शिवी आली सोना.
गाडी काही लिया
सार्थक कपडे
पप्पा कपडे आणलेले.
आणलेत ना, वरती आहेत.
चला खोला.
स्टार्टिंग
तिथं या, मदत कर मला खोलायला. या काढ फाड, बस फाड
पाच आहेत. 1 2 3
असू दे साईड दिसून दे तिथं
काढ.
तो चॉकलेट बाबांना दे फोडायला.
समोर हे दिसणार बघ आता.
मामांच्या नवीन वर्षी नवीन शिव्या खाल्ल्या.
खोल खोल,
थांब ती तू
फोड ना. सोन्याला कैची दे, तो पटापट फाडल.
बाबा सगळं टाकायचंय.
फाडा चालेल.
आता संपले सर्वांचे,
दीदीच
नाही, तुझा नवीन टाका.
तुला नवीन यायला पाहिजे.
हे लयच
महिना बदलला ना, कागद नको बदलायला. बंद कर. कुठं आहे
या फाडली तर
कुठे आहे?
पप्पांचा आहे.
तिची काय तिथं बाबू खायची असेल तर दे.
असू दे.
दुसरा लावतो,
इकडे
दुसरा लावतो.
ए, द्या कैची, कैची होती पटापट.
फोडला फोडला.
माझ्याने ना बोलत आहे. तू थांब ना.
सोनू तू थांब. सोनू,
प्रँक आहे ना, प्रँक गिफ्ट आहे ना.
सोनू.
थांब बोलते ना मम्मी.
अरे तू कशाला येतो मध्ये व्हिडिओ काढतोय तर? साईड.
ओरडा पाहू मी को. रबर बिबर लावले नाही बाप्पा भाऊ.
एकदम टापटीप आहे एकदम पॅकेट.
अरे काय शांडो बॉड्या आहेत, शांडो बॉड्या द्या. हे लहान पोरांचे कपडे आहेत.
टी शर्ट आहे मस्त.
खोला खोला.
भारी आहे रे,
फटाका.
हे काय झालं होईल काय?
भारी आहे.
नाही झालं तर देऊ रिटर्न, चेंज करू आम्ही.
नाही होणार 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 होणार.
चेंज करून भेटणार आहे, नाही झालं ते.
पण हे धुणार कोण? अरे करा होणार.
अरे मामा ब्लॉग चालू आहे मामा बोलतो.
झाला
डेलीला थोडी आहे.
तू खोल ना, मदत कर ना मला.
आहेत ना दोघे.
काय होते, वांदे होते. सगळे गिफ्ट ओपन करायला येतात बघ.
एक्साइटेड.
सेकंड गिफ्ट, पहिला गिफ्ट टी शर्ट निघाला आहे. सेकंड गिफ्ट ओपन होत आहे. हा
हा कोणाचा आहे? हा आयुषचा आहे.
कैची नाही काय?
कैची बिची दे तिथली हर्षू. त्या ए सार यश त्या डब्यातली कैची दे रे.
यस,
शपथ.
पटापट कापले ना.
अजून आहे पॅकिंग.
तू पण दिली होती ना?
अजून एक पॅकिंग.
हा
पिशवीच फाडली.
अच्छा,
तिची काय करायची आहे? काय जे आणलेला
हळू हळू बोल.
बाय.
हा प्रीतमने आणला होता पिशवीतला काहीतरी.
नुसता बॉक्स किती फिरतोय ना तोच आहे ना.
नाही, वेगळा आहे.
नाही नाही, हे दुसरा बॉक्स आहे.
हळूहळू.
अरे दाबले ते.
आलू आलू म्हणजे काय काय आहे याच्यात?
ते आईकडून.
हे आईंचा गिफ्ट आहे.
शिव्या खाशील ना काय असेल तर.
नाही नाही, खायचं आहे तिला.
चांगला
केक आहे,
मामा दाखवा.
एक
केक आहे काय?
रवा केक.
शिगवण.
रवा केक.
बघ खाऊन टेस्टी करून. पहिला खायचो लय.
ट्राय तर कर.
ते जेवायचं आहे ना परत.
हा मम्मी केक.
व्हेज आहे की नॉनव्हेज आहे?
कोण खाणार का?
नाही ना, असं
वहिनी
व्हेज असेल.
त्या बंद करते.
अहो हा बिर्याणी.
या या
काका आले.
हा मामा
या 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 या
साडू आले, साडू साडू वेल.
बसा
या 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 या.
काका.
आगे समोसा तुला.
या या बर्थडे तिकडं आहे मामा,
अगो बाय.
अरे
बर्थडे तिकडं आहे.
मावशीच नाही आली, बोलो. कुठे गेली?
अरे
अरे ते अजून निघाले नाही. ए जा घेऊन ये.
त्याला बोललेलो मी.
मामा तुम्ही काय प्रँक गिफ्ट आणताय?
तर काका आले आहेत.
समोसा काय आपण त्याच्या
आपण काय द्यायचा?
काय तेजू दादा गेला पण येड लावला ना आम्हाला.
भाऊ मी त्याची ड्रॉइंग बनवला.
फोन उचललास दादा, फोन उचललास.
हा बघा. अरे बापरे. भाऊ आयुष्यामध्ये काय ते भलतंच आहे पॅकिंग.
हा उलटा खोलला का?
नाही बरोबर.
नाही बरं आहे. हे तांदूळ आहेत की साखर आहे? साखर आहे. तिखट लागते म्हणून साखर आहे बाबा. हे
म्हणजे अजून मेन खोलायचं.
ठेव आता चिकन वर खायला होईल.
आता ठेवा, तिखट तिखट असतं.
या टी शर्ट ठेव माझा.
माझा हात
कधी हा पॅकिंग केला ग?
कैची कापा, उभी मारा कैची. हा घ्या इथं पाडा,
राहिले पॅक.
इथं पाडा, बस कागद काढून.
काय तुला हे कपडे नाही
काय भेटला? तांदूळ.
साखर.
शक्कर मिल गया.
हे कागद.
अरे बापरे.
कागद में भी कुछ रहेगा. कागदात पण असेल काहीतरी.
बाबू बघ, बाबू बघ काय कागद आहे का बघ बाबू. आयला मसाला.
सगळी रद्दी दिले.
I, I, I,
ओ! वा, वा, वा. पप्पांचा फेवरेट.
I, माझा फेवरेट.
मसाला
दुश्मन आहे, माझा दुश्मन आहे. या माझा दुश्मन. आई शपथ.
ह्याच्यात पण नाही.
कागदात बघ रे साक्षी.
काय नाही काय नाही. आता फायनल गेम.
लास्ट गेम, लास्ट.
हे लास्टचा तरी बराबर निघू दे.
एक पहिला चांगला निघाला ना.
मला आजचा चांगला आहे.
बाकी सर्व माझ्या विरुद्ध आहे.
नाही आज आहे.
तो मला नाही आवडत.
लास्टचा पप्पांना जे हवंय ते आहे.
मला ते आवडत नाही. पोरांनाच तो खायला.
त्यांना विचारा ना काय असू शकतं.
पप्पा काय असेल?
हे टिफिन बॉक्स आहे.
टिफिन बॉक्स नाही आहे.
टिफिन बॉक्स आहे.
चपातीचा बॉक्स आहे.
हे काय काय कामावर नेऊ चपातीचा बॉक्स?
हो का खोला तिकडून खोलल वरतून. हा, इथून.
बघतोय.
हा, तिकडून वरतून.
तिकडनं.
हा.
घ्या ना.
नाही, तुमचाच आहे तो.
बॅग आहे, बॅग आहे माझी. बॅग आहे.
माझा.
I I I panty half panty. अरे वा,
जीन्स आणले,
त्या तशाच घालतात ना ते. नाही आवडला किंवा नाही झालं तर चेंज करून भेटतील.
पट्टा फ्री आलाय. <laughs>
अरे या फिटिंग होणार जाम. अरे कंबर लय वाढलं.
नाही, माझी कंबर आहे, माझी होय,
अरे माझी एकटीची कंबर आहे.
32ची आहे कंबरी पॅन्टीची.
Thank you thank you thank you thank you thank you
नाही झाल्या तर होतील परत.
नाही झालं तर रिटर्न होणार आहे.
thank you thank you.
संपल्या गिफ्ट.
अरे पण तुम्ही लोक ठरवलंच आहे का पॅन्टी द्यायची हाफ पॅन्टी? त्याला पण हाफ पॅन्टी, आम्हाला पण हाफ पॅन्टी. अरे भलतं काय देत नाही का?
मला नाही भेटला.
त्याच्यातच आहे ना, काढलाय.
हा.
मला हाफ पॅन्ट पाहिजे, मला द्या गिफ्टला.
ही घेऊन जा माझ्यातर्फे तुला. नको, चला झाला, चला चला, संपला बड्डे.
तर मित्रांनो वरती चिकन बिर्याणी बनते, बघूया कशी बनते ती चिकन बिर्याणी.
ए मग पप्पा कुठे गेले? हो त्याला पार्सल दे जेवण, पार्सल घेऊन जा डबे.
चिकन बिर्याणी दाखवायला आलो. तर चिकन बिर्याणी आणि अजून काय बनतंय? आणि चिकन 65 वहिनी बनवतात आणि चिकन बिर्याणी क्रांती बनवते. बघूया चला कशी.
काय
तर इथं चिकन 65 हे बघा फ्राय होतात, 65 फ्राय होतात.
हे तुमचं आहे ना?
आणि कपडा घे, दाखव ओपन करून, कपडा घे, गरम असेल.
ना कशाला
आणि ही चिकन बिर्याणी
अशी काढू अशी
एक साईड मी कोपऱ्याला काढ.
दाखव एकदा काढून. क्रांती दाखवतात चिकन बिर्याणी कशी बनवली. या बघ,
अशीच ना?
हा बरोबर आहे.
हं?
हा चिकनचा थर आणि वरती भात. <laughs> वहिनीच्या तोंडात पाणी सुटला, इकडं पण वाटतं पाणी सुटलाय.
पाणी मला नाही सुटलं, मला मिठाचं समजेल.
तर मित्रांनो पहिला नंबर लावलाय जेवायला आहे बघा.
तो बोलला पहिला.
तो खारट बोलला, तो कोशिंबीरचा बोलला, खारट आहे थोडीशी.
चला मग जेवायला या, चिकन बिर्याणी खायला या लवकर फटाफट, नाही तर संपेल, संपल्यातच जमाय. या तुम्ही पण लवकर लवकर. आज घरचं चिकन खाऊन बघतो, बाहेरचं चिकन खातं, घरचं नाही खात. आज घरचं चिकन फर्स्ट टाइम.
आया गेले.
हाय हाय, जाऊ दे ना तिला, वाचलं बघ किती.
असं ना.